नमस्कार आपण पाहत आहात इंडियन टाइम्स न्यूज नई जिंदगी मध्ये नेमकं तरीका तरी काय याबाबत अधिक माहिती अशी की सोलापूर शहर परिसरात मुसळधार असे पाऊस सुरू झाले आहेत त्यामुळे बहुतांश भागामध्ये पाणीच पाणी शिरले हद्दवाढ भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नई जिंदगी परिसरातील शोभादेवी नगरमध्ये या पावसाच्या पाण्यामुळे तेथील नागरिक अक्षरशः वैतागले आहेत महानगरपालिकेचे शून्य नियोजन वेळोवेळी सांगून देखील अधिकारी लक्ष देत नाही आहेत कुठले कर्मचारी पाहत आहेत त्यामुळे तेथील नागरिक आता वैतागले असून संबंधित आयुक्त मॅडम याकडे लक्ष देत नाहीयेत